नमस्कार. मध्य भारताच्या सगळ्यात मोठ्या कृषी प्रदर्शनमध्ये आपण आहे आणि आपण आलो आहे एका सेंट्रल गव्हर्नमेंटच्या प्रोजेक्टला पाहण्यासाठी. हा प्रोजेक्ट करते काय? आपण तर पाहिलंय की उद्योगासाठी भरपूर सारे गव्हर्नमेंटचे फंड मिळते, पण ते उद्योग प्रायव्हेट असते किंवा कोणतेही तुमच्याकडे आयडिया असते, असे काही फंड तुम्हाला भेटणार आहेत जे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून किंवा PVKच्या माध्यमातून ते भेटणार आहे ॲग्री बिझनेसला. ॲग्री बिझनेसमध्ये तुमच्या डोक्यात जर काही आयडिया असेल तर ते आयडिया तुम्ही यांच्यापर्यंत घेऊन या आणि ते तुम्हाला त्यावर सजेशन देऊन फंड प्रोव्हाइड करते. आणि ही कशा प्रकारची प्रोसेस आहे, याला कोण फंड देते, यांची पूर्ण प्रोसेस आपण समजून घेऊया. आपण भेटणार आहे डॉक्टर संतोष गौकर सरांना, जे आहे NGAIFच्या फाउंडेशनला. तर जाणून घेऊया हे कशा प्रकारचे उपक्रम आहे. सर नमस्कार.
नमस्कार. तर हे Next Gen Agri Innovation Foundation हे सेक्शन 8 कंपनी आहे. ही भारत सरकारच्या कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या अंतर्गत आहे आणि याला जो आर्थिक सहाय्य आहे हे भारत सरकारच्या कृषी मंत्रालयाकडून येतं. ही जवळजवळ पूर्ण भारतामध्ये 29 केंद्र या मंत्रालयाच्या अखत्यारीमध्ये आहेत. त्यातलं महाराष्ट्रातलं हे एक केंद्र आहे आणि हे पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला ह्या कॅम्पसमध्ये उभारण्यात आलेलं आहे. यामध्ये आर्थिक सहाय्य हे कृषी मंत्रालयाचं आहे आणि बाकीचा टेक्निकल सपोर्ट हा आपल्या कृषी विद्यापीठ आणि इतर विद्यापीठं महाराष्ट्रातली आहेत यासाठी आहे. महत्त्वाचं म्हणजे हे केंद्र जे आहे हे पूर्ण महाराष्ट्राकरता काम करतं. महाराष्ट्रातली शेतकरी आणि शेतकऱ्यांची मुलं जी आहेत किंवा याला जरी कृषी आधारित उद्योगाला आपण इनोव्हेशन म्हणतो, परंतु याला कृषी शिक्षित असलेलाच पाहिजे असं काही आवश्यक नाही. यामध्ये मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी किंवा कोणत्याही BA, BCom किंवा कोणत्याही क्षेत्रातला विद्यार्थी किंवा व्यक्ती जो 18 वर्षाच्या वर आहे, त्याला वयोमर्यादा पण नाही आहे, कोणीही यामध्ये भाग घेऊ शकतो. ज्याच्याकडे नाविन्यपूर्ण आयडिया असेल त्याला आयडियाचं पहिलं प्रॉडक्ट तयार करण्यासाठी बरेचदा अडचणी येतात. बऱ्याचशा ग्रामीण भागामध्ये किंवा बऱ्याचशा विद्यार्थ्यांमध्ये किंवा वैयक्तिक मोठे प्रौढ लोक आहेत त्यांच्याही डोक्यामध्ये खूप साऱ्या कल्पना असतात की जेणेकरून ज्याचे शेतीचे प्रश्न जे आहेत ते सोडवण्यासाठी त्याला उत्तरं ते देऊ शकतात.
परंतु दुर्दैवाने ह्या लोकांना पुढे येऊ शकत नाही, कारण आर्थिक सहाय्य नसतं. त्यांना कंपनी रजिस्ट्रेशन पासून कसं करायचं हे माहिती नसतं किंवा मार्केटिंग कसं करायचं, डिजिटल मार्केटिंग कसं करायचं, रॉ मटेरियल कुठून आणायचं याची माहिती नसते, म्हणून ते मागे राहतात. तर असे जे लोक आहेत त्यांना उद्योजकतेमध्ये पुढे आणणं आणि नवीन उद्योग ग्रामीण भागामध्ये निर्माण करणं हा याचा मागचा उद्देश आहे.
सर, याच्यासाठी तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट कसे करणार आणि तुमच्यासोबत प्रोजेक्ट कसं हे करणार आणि त्यांच्याकडे आयडिया आहे ते तुमचे कुठे शेअर करणार?
यासाठी आपली NGIF G Next Generation Agri Innovation Foundation ही जी फाउंडेशन तयार झालेलं आहे, याचं ऑफिस पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे स्थापन झालेलं आहे. आणि आपली एक वेबसाईट आहे नेक्स्ट जेन NGIFची. आपण कीवर्ड जरी टाकला तरी ही वेबसाईट ओपन होते आणि त्यामध्ये एक गुगल फॉर्म येतो. तो गुगल फॉर्म वर्षभर ओपन असतो, जेणेकरून ज्यांच्याकडे काहीही आयडिया असेल तर त्या गुगल फॉर्ममध्ये आपण तिथे टाकू शकतो की माझी ही आयडिया, नाव, गाव, पत्ता जो असतो तो त्याच्यामध्ये आधी मागितलेला आहे. तो गुगल फॉर्म आमच्याकडे येतो. आम्ही 2 महिने, 3 महिने, 4 महिने जेव्हा केव्हा बॅच काढायची असेल तेव्हा आपण तो गुगल फॉर्म आम्ही डाउनलोड करून जेवढे काही अर्ज आलेले असतात त्यांना शॉर्टलिस्ट करतो. मग त्यांना सादरीकरणासाठी बोलवतो आणि सादरीकरणामध्ये ज्यांच्या याच्यामध्ये नाविन्यपूर्णता आहे, जे कृषी आधारित जे प्रश्न आहेत तर त्या प्रश्नाला उत्तर देऊ शकतात, अशा लोकांना आपण आमंत्रित करून त्यांना मार्गदर्शन करतो. कारण जे कन्सेप्ट येतात ते कन्सेप्ट आवश्यक नाही की ते सोल्युशन देऊनच जातील, तर त्यांना आपण मेंटरिंग करून त्यांना जे सोल्युशन प्रश्न आहेत त्याला उत्तर देण्यायोग्य त्यांना आपण मार्गदर्शन करतो. आणि ते झाल्यानंतर त्यांना 1-2 महिन्याचं ट्रेनिंग पण दिलं जातं. त्यामध्ये कंपनी रजिस्ट्रेशन कसं करायचं, क्लिअरन्स कसे करायचे, डॉक्युमेंटेशन काय असतात, अकाउंटिंग काय, आणि कंपनीच्या प्रॉडक्ट तयार झाल्यापासून तर मार्केटिंगपर्यंत शेवटपर्यंत त्याला जी काही टेक्निकल मदत लागते ती देतो. त्यासाठी फक्त इन्क्युबेशन सेंटरचा जो लोक आहेत तेच नाही, तर आपण महाराष्ट्रातले आणि भारतातले जे कोणी कन्सल्टंट असतात, जे त्या क्षेत्रामध्ये एक्सपर्ट लोक असतात, त्यांची पण मदत घेऊन ह्या बिझनेसेस उभे करण्यासाठी मदत करतो. तर यामध्ये आपण 3 फेजेसमध्ये त्यांना सपोर्ट करतो. तर एक म्हणजे आयडिया स्टेज ज्याला म्हणतो, की त्याची फक्त डोक्यामध्ये आयडिया आहे पण त्याच्याजवळ प्रॉडक्ट नाही, डेव्हलप करायचा आहे. तर हे प्रॉडक्ट डेव्हलप करण्याला जो पैसे लागतो, टेस्टिंगला पैसे लागतात, याची मदत म्हणून आपण 5 लाखापर्यंत त्याला सपोर्ट करतो. त्या 5 लाखामध्ये त्यांनी आपलं प्रॉडक्ट तयार करायचं, टेस्टिंग करायचं आणि मग कमर्शियल प्रोडक्शनसाठी यायचं. जेव्हा हा कमर्शियल प्रोडक्शनसाठी येतो त्यावेळेस त्याला आपण 25 लाखापर्यंत सपोर्ट देतो. ती दुसरी फेज असतं. आणि ह्या करत असताना त्यांना जर कुठे तांत्रिक मदत आली, मशीन डेव्हलपमेंट असेल किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये, तर इतर एक्सपर्टची मदत देतो. आता याच्यामध्ये 29 सेंटर जे भारतामध्ये आहेत त्यामध्ये National Institute for Agriculture Marketing, म्हणजे मार्केटिंगचा कुठे अडचण आली तर मार्केटिंगचा तिथून सपोर्ट मिळतो. IIT Kharagpur याच्यामध्ये आहे. मशिनरी डेव्हलपमेंटमध्ये जर काही अडचण आली तर IIT खरगपूरचे फॅकल्टी असतात. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ बाकीच्या ज्या ICARचे इन्स्टिट्यूट आहे, बऱ्याचशा विद्यापीठ आहेत, मॅनेज आहे, हे याचं एक सेंटर आहे.
किंवा काशीपूरचा इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट अशा नामांकित संस्थांचे एक्सपर्ट्स ह्या आपल्याला लिंकअप आहेत. त्यांना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या मार्फत आपण पूर्ण तांत्रिक आणि मार्केट रिलेटेड मदत देतो. तसंच आत्ताच काही दिवसा अगोदर आम्ही YCC झाला, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट झाला, अशा मोठ्या संस्थांसोबत कोलॅबरेशन केलेले आहेत, जेणेकरून डिजिटल मार्केटिंग किंवा त्यांचे जी एक्सपर्टाईज आहे ती ह्या स्टार्टअपला आपल्याला उपलब्ध करून देता येतील, जेणेकरून ह्या ग्रामीण भागातल्या किंवा ज्यांना ह्या क्षेत्रातलं माहिती नाही त्यांना पूर्ण माहिती देऊन त्यांना उद्योजक निर्माण करणे किंवा उद्योजक बनवणे हे काम हे इन्क्युबेशनचं सेंटर करतं. आणि यांना आर्थिक सहाय्य झालं, मेंटरिंग झालं आणि मार्केटपर्यंतचं पूर्ण सपोर्ट करायचं काम हा ह्या इन्क्युबेशन सेंटरमध्ये होतं. या व्यतिरिक्त विद्यापीठामध्ये जे तंत्रज्ञान तयार झालेलं आहे, ह्या तंत्रज्ञान घेऊन जर एखाद्याला उद्योग तयार करायचा असेल तर विद्यापीठात तयार झालेले तंत्रज्ञान पण आपण यांना ट्रान्सफर करतो आणि यांना इन्क्युबेशन सेंटरमध्ये बसायची स्पेस, इंटरनेट फॅसिलिटी किंवा त्या लॅब ज्या आहेत विद्यापीठाच्या, त्या विद्यापीठाच्या टेक्नॉलॉजी आणि विद्यापीठाच्या बाहेरील टेक्नॉलॉजी ह्या सगळ्या उपलब्ध करून द्यायचं काम ह्या इन्क्युबेशन सेंटरच्या मार्फत केलं जातं. आतापर्यंत जवळजवळ आपण 49 स्टार्टअप्सला सपोर्ट केलेला आहे. मंत्रालयाने, कृषी मंत्रालयाने यावेळेस भरघोस बदल करून ही पद्धती जी आहे जितकी सुरळीत करता येईल त्या पद्धतीने काम चाललेलं आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा पण घेतलेला आहे. नागपूरचे असेल, मुंबई, पुणा, सातारा, सांगली, नाशिक विविध भागातून आणि ग्रामीण भागातले पण स्टार्टअप्स ह्यामध्ये आलेले आहेत आणि यांना आपण उद्योजकतेमध्ये मोठा उद्योग उभारणीमध्ये पूर्ण सहकार्य करतोय, तांत्रिक आणि आर्थिक सहकार्य.
धन्यवाद सर. आता मी तर कधी कोणा क्वेश्चन आन्सर करत नाही, पण तुम्हाला जाणून करतो, कारण हे फील्ड युवकांनासाठी खूप आवश्यक आहे, कारण त्यांना आयडिया जर येतात पण ते समोर जात नाही. याच्यामध्ये एक क्वेश्चन असा आहे सर, माझा एक प्रश्न असा आहे, भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये, आपण भारताला कृषीप्रधान देश म्हणतो, फिल्म इंडस्ट्री समोर आहे, भरपूर सारे मीडिया समोर आहे, पण ॲग्रिकल्चरमध्ये ना ब्लॉगिंग करणारा व्यक्ती आहे, आहे संतोष म्हणून एक जाधव आहे, मी असे दोन चार लोक आहे जे यूट्यूबला असतात किंवा सोशल मीडियाला असतात, जे प्रमोशन करतात किंवा कोणी आता आजकाल पैसे पण घेतात. पण महाराष्ट्राच्या माध्यमातून या गव्हर्नमेंटच्या माध्यमातून मी असे कोणतेच पाहिलेले नाही की गव्हर्नमेंट या सगळ्या गोष्टीला प्राधान्य देते किंवा ते प्रमोशन होते. शेतकरी कसा अन्न पिकवतो किंवा शेतकरी कसा प्रोसेसिंग तो करतच नाही, तो समोर कसा नेतो किंवा त्याच्या मार्केटमध्ये दलाल आहे, या सगळ्या याच्यावर बोलणारा आणि मीडियामध्ये याच्यासाठी काही गव्हर्नमेंटमधून काही स्कीम आहे किंवा याला समोर कसं नेता येईल, काय तुम्हाला वाटते?
यामध्ये बेसिकली अडचण ही आहे की कृषी आधारित माल असो किंवा कृषी आधारित कोणताही प्रॉडक्ट असो, याला मार्जिन ही खूप कमी आहे. मार्जिन कमी असल्यामुळं जे मीडिया किंवा बाकी पब्लिसिटी जो पार्ट आहे, जो खर्च लागतो तो हा शेतकरी किंवा छोटे उद्योजक करू शकत नाही. जे आपण उदाहरण दिलं की फिल्म इंडस्ट्री किंवा बाकी जे आहे, ह्या सेक्टरमध्ये मार्जिन इतकी आहे की त्यातला काही पर्सेंट आपण ते पब्लिसिटीमध्ये देऊ शकतो. आता ह्या ॲग्रोव्हिजनच्या माध्यमातून म्हणा किंवा वेगवेगळे ॲग्रोटेक होतं कृषी विद्यापीठामध्ये, तर ह्याच्या माध्यमातून ह्या शेतकऱ्यांच्या प्रॉडक्टला आपण कुठेतरी एक प्लॅटफॉर्म देण्याचा प्रयत्न शासनाच्या वतीनेच म्हणायला हरकत नाही दिला जातो आणि वेगवेगळे शासनाचे विभाग आहेत त्याच्याही मार्फत यांना प्रमोशन देण्याचा प्रयत्न केला जातो. परंतु अजून खूप मोठ्या प्रमाणावर हा प्रयत्न करणं गरजेचं आहे, कारण ग्रामीण भागातून येणाऱ्या माणसाला बऱ्याचशा गोष्टीची माहिती पण नसतं आणि त्यांचा प्लॅटफॉर्म मिळणं, त्यांना मार्केटिंग कसं करायचं, कशा पद्धतीने बोलायचं, कशा पद्धतीने प्रॉडक्टचं प्लेसमेंट करायचं, ह्या गोष्टीची गरज आहे. तर मला वाटतं की यांना प्रॉडक्ट प्लेसमेंट आणि मार्केटिंग याच्यासाठी एखादी जर प्लॅटफॉर्म कुठेतरी कॉमन शेतकऱ्यांसाठी झाला तर हा खरंच त्यांना एक इतका मार्गदर्शक होईल की जेणेकरून त्यांचे जे प्रॉडक्ट आहे ते मार्केटमध्ये लॉन्च करण्याला फायदा होईल.
मी एक कॉमन मॅन आणि तुम्ही गव्हर्नमेंट प्रतिनिधी, मी हेच तुम्हालाच विचारायचं, तुम्ही कशाकडे ही गोष्ट मांडा समोर आणि कसं करता येईल?
तर याला आपल्याला ज्या सध्याच्या परिस्थितीमध्ये प्रायव्हेट सेक्टरमध्ये आपण बोलू शकणार नाही, पण ज्या शासकीय संस्था आहेत त्यामध्ये आपण जर शेतकऱ्याच्या मालासाठी एक दालन कुठेतरी विक्री केलं, कारण आता कोणतंही गाव म्हटलं, नागपूर जरी म्हटलं, आता मी जर अननोन किंवा तुम्ही जर अननोन पर्सन असाल तर तुम्हाला कितीही वाटलं की मला शेतकऱ्याचा माल घ्यायचा आहे, पण कुठून घ्यायचा हा पहिला प्रश्न पडणार आहे. जर एखाद्या ठिकाणी समजा आमचं नागपूर ॲग्रिकल्चर कॉलेज आहे, अकोल्याला कृषी विद्यापीठ आहे, राहुरीला आहे, परभणीला आहे, त्या विद्यापीठामध्ये किंवा विद्यापीठ महाविद्यालय आहे तिथे जर एक एक दालन असलं आणि तिथे जर शेतकऱ्याचा माल ठेवायची सोय असेल तर खऱ्या अर्थानं पब्लिकलाही आपल्याला सांगता येईल की इथे इथे शेतकऱ्याचा माल डायरेक्ट मिळतो. म्हणजे तो शेतकरी किंवा जो माणूस आहे ज्याला पाहिजे आहे शेतकऱ्याचा माल तो तिथे जाऊन घेऊ शकेल. म्हणजे शेतकऱ्याचा माल कुठे मिळेल याची गॅरंटी किंवा एक प्लेस, एक जागा अशी फिक्स होणं गरजेचं आहे. तरी काही ठिकाणी जसं यवतमाळला काही ठिकाणी शेतकऱ्यांना विशेष दालनं दिलेले आहेत, तर आता तिथे लोक माहिती झाल्यानंतर ते लोक तिथे शेतकऱ्याचा माल घेतात. तर अशी शेतकरी आधारित मार्केट व्यवस्था निर्माण होणं गरजेचं आहे आणि ती आपण कृषी महाविद्यालय झालं, KVKच झालं, कारण प्रत्येक गावामध्ये सुरुवातीला शक्य होणार नाही, पण जिथे जिथे ही सरकारी यंत्रणा आहे, KVK कृषी महाविद्यालय, इथे जरी एक एक दालन केलं आणि तिथे शेतकऱ्यांना जर माल ठेवण्याची व्यवस्था केली आणि तिथे जर एक विक्री व्यवस्थापक ठेवला तर हा माल शेतकऱ्याचा येऊन त्याचं इन्व्हेंटरी पूर्ण तिचा हिशोब ठेवला जाईल आणि शेतकऱ्याचा जितका माल विकला गेला त्याचे पैसे आठवड्याच्या आठवड्यात त्याला जाईल. अशी जर व्यवस्था केली तर खऱ्या अर्थाने शेतकऱ्याच्या मालाला आणि मधातली जी दलाल व्यवस्था आहे ही कमी करून याला एक मार्ग देता येईल आणि शेतकऱ्याचा माल खऱ्या अर्थाने चांगल्या किमतीमध्ये विकला जाईल आणि कंझ्युमरला ओरिजिनल माल शेतीचा त्या ठिकाणाहून घेता येईल.
तर सर्व मित्रांना, कृषी बांधवांना आणि जेही शेतकरी शेती संबंधित नॉलेज ठेवतात किंवा त्यांचं इनोव्हेशन आहे, काहीतरी करू इच्छितात, त्या सर्व मित्रांना, कृषी बांधवांना माझं आव्हान आहे की यांना जरूर संपर्क करा, तुमच्या आयडिया टाका, त्या वेबसाईटला जा, तिथे एक गुगल फॉर्म आहे तो भरा, तुमच्या आयडिया सेंड करा, ते तुम्हाला बोलावतील, तुमचा इंटरव्ह्यू घेतील, तुमच्या आयडिया ऐकतील आणि तुम्हाला कुठेतरी थोडंसं ना थोडंसं आर्थिक बळ म्हणा किंवा तुमच्या बिझनेसला सपोर्ट इथून होईल. सर्वांना आव्हान आहे पुन्हा की त्यांनी तुम्ही जरूर हा फॉर्म भरा आणि यांच्या संकेतस्थळाला भेटा. धन्यवाद सर. नक्कीच तुमच्या या सगळ्या पॉम्पलेट आणि बॅनरच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत तुमचे संकेतस्थळ आहे, मोबाईल आहे, हे आम्ही लोकांपर्यंत पोहोचू आणि तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट करतील. धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद.